डबी नाही, विकत आण लागन मग आता. हा? इथं भेटते का हो तिथं? त्या दुकानात भेटते का? दुकानात भेटते का म्हणा बाबूले? इले दाखवू का हो? नाही, काहीच भेटत नाही खायले गियाले. हे भेटते का, ते भेटते का खाले? काही खायला नाही भेटत. आपण भाता करायला आलो ना इथं आता. चल घे इथं. सांबट आहे बाई. हा भैया. काय बाई भैया? भैयाच्या अंगात आलं. वल्ली आहे का वायली आहे व? गदेले का लोवतच आहे ते, गदे गदच आहे ती एक.
ए, पकडते काय पिचकलं?
तिला घेऊन कळेल ना.
अरे बापरे भैया, दम आला रे. ते काढून टाका टोपी, गरमी होते.
उठ, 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 उठ लवकर. उठ. चाल तिकडं, उठ. होय पटकन.
डबी इथं भेटत नाही का दुकानात? आणली हाय याच्या याच्यात.
चाल होय पटकन तिकडं. हा, येलू राहिला का तू?
फेकू राहिला.
शेतात आलो आहो मित्रांनो आम्ही. हे समू लावत आहे आता गंजाला तेल, माती. पार्टी करायसाठी आलो आता आम्ही इथं.
आता शिजणार.
हे पा. <laughs> हे बघा, चूल घेतली आहे मित्रांनो आता पेटवून. इकडं दाणे आणले आहे, शेंगा तोडून आणले आहे ताज्या ताज्या. दाणे काढणं चालू आहे. दिदू काढताय दाणे, भैया वाजवत आहे बँड. चूल पेटून आता त्याच्यात फोडणी द्यायची तयारी सुरू आहे समूची. काड्या लाकूड टाकून दिले आहेत, आणखी काड्या आणू का? कारण ते शिजणार नाही आपलं तेवढ्या याच्यात, आहे ना? रुक.
चप्पल चप्पल काढून गेली, चप्पल घालून नाही आहे तर डुबुक डुबुक चालू राहिला.
पॅन्ट घाल, चप्पल घाल.
डुबुक डुबुक.
चांगला झाला.
भात शिजला आहे मित्रांनो, कढी शिजली आहे आणि आता आम्ही घेत आहे वाढून.
अजून दे.
चकुली आणि समूह वाढून देत आहे.
घ्या ना कडी.
हे घ्या कढी. कढी पहा मित्रांनो, मस्त छान कढी झाली आहे. हे घ्या सतीश भाऊ कढी.
डबल डबल तुही माहिती तुही
हा कढी दिली का? हे मग
दुसऱ्याला कडी दूर.
गाइस, अभी हम खा रहे हैं आलू का.
तू ये इथं माझ्याजवळ, इथे ये.
तिकडून जाय मग, ये तिकडून,
तिकून ये पप्पाच्या मधात.
चला बसा बसा,
पलीकडून पलीकडून.
जा तिथून ये का.
चला जेवा.
जा.
जो पिल्लू भात कसा झाला पवन?
कोण जाता का? थांब जा भाऊ, द्या तिकडे पार्सल करतो ना.
भात कसा झाला रे?
बस खाली.
चांगला झाला भात, अतिशय सुंदर असा भात झालेला आहे.
अय प्रवीण दुर्गे, ओ बाय रे, कानपट बांधले, ऐकू येत नाही. चांगला झाला मग ते भात.
भैया तू ये रे, हे घ्या.
सुंदर असं ध्यान असे झालेलं आहे. हे काऊन अशी चिरली बारकी
फरफरे वगैरे तळले आहे मित्रांनो. या मित्रांनो जेवाला,
कमाल झाली बा.
हे घ्या.
जेवण करायला या, जेवण करायला मित्रांनो या बरं.
ये रे भैया, तिकडून ये.
नाही, हे पोरे आहे शिकवलेले.
आले दिदुले पातल दिलं नाही ले, तोनच तोनच पातल दिलं नाही ले दिदुले.
ये रे भैया, ये मा इकडून.
दे मा दिदुले पातल दे.
द्या त्याला माझ्याजवळ.
आले बापले, आचे बचे मा ऐकलं.
या.
एक एक हे कोणाचे दे छोकले असं धर. हे बाई दिदू इकडं इकडं सरक समोर.
हात काढ मग. जाऊ दे, बस दे.
सांडून टाकन सगळं. आणि भैया भैया पाठीच होते.
भैया आणा इकडं आणतात बसू तर त्याला इथं आणा ना जेवायला.
हे बाई जेवण याचं, हे जेवू देत नाही कोणाले. <laughs>
चकल्या दे ना चकल्या.
कसं झाला सतीश भाऊ भात?
भात मस्त झाला. तुरीच्या शेंगा जरा आहे पण.
हे घ्या, लागल कोणाला तर घ्या. ये रे.
ये.
पोंगा दे.
ये म्हणते तू.
थांब, मग तुला भाता देऊ का मी?
या.
थांब, हे घे पोंगा.
मस्त झाला भात.
बस घे.
फक्त कडुली मिरची पाहिजे होती, मिरची कमी राहिली.
हो, कडोली मिरची पाहिजे आहे ना. ठीक आहे मग.
हम्म.
सर्वाचे जेवण झाले आहे, फक्त एक समूह राहिली आहे जेवण. आणि हे पहा आमचा भैया पहिली वेळ त्याच्या हातानं जेवण करत आहे. भैया,
कारण त्याला भात खूप आवडलेला आहे.
कथा आहे?
छकले मग चाबी पडली का इतक्यात कुठं?
डोळा फाडू नको, डोळा फाडू नको.
फाडू नाही भैया.
इदूचं जेवण झालं आहे,
तिथं आहे का मग चाबी?
तिथेही नाही आहे.
सगळ्याचं जेवण झालं आहे. सतीश भाऊ आराम फरमार आहे.
चाबी हो खिशातली.
पाडली का चहा रे जेवता जेवता?
तिथं आहे का व?
नाही.
समोर.
कुठं आहे?
त्याच्यावर होती का?
स्कूटीची का?
हो.
तिकडे होती कुठे?
दिसली ना तुले?
होती ना, राहू दे मग, झोप मग, झोप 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 झोप, जाऊ रे.
दिसली होती का पण?
हाय हाय.